आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
माननीय Dayanand Kale सरांना विनंती करते की त्यांनी आपली गझल सादर करावी.
कुणाच्यातलं कुणाच्यातलं म्हणून त्यांनी जात शोधली, कुणाच्यातलं म्हणून त्यांनी जात शोधली, आणि कशी करावी माझ्यावरती मात शोधली, कुणाच्यातलं म्हणून त्यांनी जात शोधली. स्वाभिमान मी जपतो म्हणून काळ जात या, स्वाभिमान मी जपतो म्हणून काळ जात या, बदनामीची माझ्या त्यांनी बात शोधली, आणि कुणाच्यातलं म्हणून त्यांनी जात शोधली, आणि कशी करावी माझ्यावरती मात शोधली. किती चाळले धर्मग्रंथ अन पान पान मी, किती चाळले धर्मग्रंथ पान पान मी, माणुसकी मी खरी संविधानात शोधली, आणि कुणाच्यातलं म्हणून त्यांनी जात शोधली. संयोजकांची माफी मागून तरुण मधली गझल घेतोय. रक्तात भीम आमच्या, हृदयात भीम आहे, रक्तात भीम आमच्या, हृदयात भीम आहे, अन घेतल्या प्रत्येकी श्वासात भीम आहे, रक्तात भीम आमच्या. तो नागवाच होता, तो नागवाच होता, वंचित समाज सारा, तो नागवाच होता, वंचित समाज सारा, अंगात भर जरिया, अंगात भर जरिया, वस्त्रात भीम आहे, रक्तात भीम आमच्या, हृदयात भीम आहे, अन घेतल्या प्रत्येकी श्वासात भीम आहे, रक्तात भीम आमच्या. सुकला घसा जरीही पाणी पिण्यास बंदी, सुकला घसा जरीही पाणी पिण्यास बंदी, चवदार स्पर्शलेल्या, चवदार स्पर्शलेल्या ध्यासात भीम आहे, रक्तात भीम आमच्या, हृदयात भीम आहे, अन घेतल्या प्रत्येकी श्वासात भीम आहे, रक्तात भीम आमच्या. शूद्रास लादलेली बंदी शिकावयाला, शूद्रास लादलेली बंदी शिकावयाला, आता कमावलेल्या, आता कमावलेल्या पदव्यात भीम आहे, रक्तात भीम आमच्या, हृदयात भीम आहे, अन घेतल्या प्रत्येकी श्वासात भीम आहे, रक्तात भीम आमच्या. अस्पृश्य ठेवलेले होते आम्हास तेव्हा, अस्पृश्य ठेवलेले होते आम्हास तेव्हा, आता सुखावलेल्या, आता सुखावलेल्या स्पर्शात भीम आहे, रक्तात भीम आमच्या, हृदयात भीम आहे, अन घेतल्या प्रत्येकी श्वासात भीम आहे. अन्नान ते करोनी मेलेत जे उपाशी, अन्नान ते करोनी मेलेत ते उपाशी, पकवान रोज खात्या, पकवान रोज खात्या, घासात भीम आहे, रक्तात भीम आमच्या. शेवटचा शेर घेतोय. खोपीत हाय गेले आयुष्य पूर्वजांचे, खोपीत हाय गेले आयुष्य पूर्वजांचे, तुमदार बांधलेल्या, तुमदार बांधलेल्या माड्यात भीम आहे, रक्तात भीम आमच्या, हृदयात भीम आहे, अन घेतल्या प्रत्येकी श्वासात भीम आहे, रक्तात भीम आमच्या. धन्यवाद. जय हिंद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.